आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्ह्यातील सेंद्रिय शेतीच्या प्रवर्तक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख असणाऱ्या सेंद्रिय शेती शेतकऱ्यांनी करावी यासाठी सदैव धडपड करणाऱ्या बागलाण तालुक्यातील चौदाणे येथील कृषिकन्या, सेंद्रिय शेतीच्या प्रवर्तक लक्ष्मीताई मधुकर मोरे यांना महाराष्ट्र शासनाकडून 2020 21-22 करिता जिजामाता कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाला असून येत्या 29 सप्टेंबर रोजी मुंबई येथे राज्यपाल CP Radhakrishna, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्रजी फडणवीस, कृषी मंत्री धनंजय मुंडे आदी मंत्री व कृषी क्षेत्रातील अधिकारी यांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. कृषिकन्या लक्ष्मीताई मोरे 1981 पासून 2017 पर्यंत मुंबई येथे वास्तव्यास राहून देखील त्यांनी जन्मभूमी चौदाणे येथे सन 2018 पासून सेंद्रिय शेतीबरोबर गीर गाईचं संगोपन करत आपल्या बागलाण तालुक्यात सेंद्रिय शेतीकडे शेतकरी जास्त वळावा यासाठी सदैव प्रयत्नशील आहेत. त्यांनी आता जोईश्वर येथील गोशाळेला 2 गिरगाई दान दिल्या. त्यांच्या स्वतःच्या शेतीत त्यांनी सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून कांदे, मका, बाजरी, विविध प्रकारचे फळं देखील उत्पादन घेतले आहे. त्यांची सेंद्रिय शेती पाहण्यासाठी अनेक शेतकरी दररोज भेट देत असतात. आपण ज्या ग्रामीण भागात लहानाचे मोठे झालो त्या ग्रामीण भागातील शाळांमध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनीसाठी शौचालयाची व्यवस्था नाही, अशा ठिकाणी त्यांनी नाशिक जिल्ह्यात वटार चौदाणे, आराई, अंतापूर या ठिकाणी सुसज्ज असे शौचालय बांधून दिली. नाशिक जिल्ह्याबरोबर पुणे जिल्ह्यात देखील त्यांनी 5 प्रोजेक्ट पूर्ण केले. त्याचबरोबर त्यांनी तालुक्यात वृक्ष लागवडीसाठी मोठा हातभार लावला असून त्यांनी आतापर्यंत 2500 वृक्षांची लागवड केली असून येणाऱ्या काळात 10,000 वृक्ष लागवड करण्याचा संकल्प त्यांचा आहे. वटार येथील माहेरवासीन व चौदाणे येथील सासर असलेल्या या कन्येने दोन्ही परिवाराचे नाव दिमाखाने गाजवले आहे. लक्ष्मीताई मोरे यांना या कामासाठी मोलाची साथ मधुकर मोरे यांची लाभली. बागलाणच्या लेकीला महाराष्ट्र शासनाकडून जिजामाता कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल तालुक्यातील जनतेकडून त्यांना सोशल मीडिया व प्रत्यक्ष शुभेच्छा देण्यात येत आहे. या पुरस्कारामुळे माझ्या तालुक्याचे व वटार चौधाणे गावाचे नाव जिजामाता कृषी भूषण पुरस्कारामुळे मी संपूर्ण महाराष्ट्रात गाजवले याचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्या हातातून अशी समाजसेवा व गोरगरिबांची सेवा घडो असे उद्गार लक्ष्मीताई मोरे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.